नमस्कार. आज मार्केटला जायचं होतं म्हणून सकाळी सगळी कामं लवकर लवकर आटपून घेतली. घर आवरले आणि लगेच स्वयंपाकाला देखील लागले, कारण एकदा कुठे जायचं म्हटलं की कामं आटपून गेलेली बरी असतात, कारण आल्यावर फार उशीर होतो. म्हणून सगळ्यात अगोदर स्वयंपाक करून घेतला, भाजी कट केली आणि भाजीला फोडणी देखील टाकून दिली. एकीकडे भाजी होत होती तोपर्यंत दुसरीकडे पोळ्या करायला घेतल्या आणि स्वयंपाक झाल्यानंतर हातोहाती सिंकमधील भांडी पण सगळी उरकून घेतली. सगळं आटपून शेवटी मार्केटला जायला निघाले, कारण एकदा कुठे जायला उशीर झाला की मग झाला सगळ्याच कामांना उशीर आणि दुपारून जायचं म्हटलं की अजूनच कंटाळा. सगळ्यात अगोदर किराणाच्या दुकानात गेलो, किराण्याची लिस्ट दिली आणि त्यानंतर लगेच भाजी मार्केटला गेले, कारण घा भाजी घरी एकही नव्हती म्हणून भाजी मार्केट केलं आणि घरी आले. घरी आली तर बाळाचं छान झाडाला पाणी देणं सुरू होतं. सकाळी आजीला बघितलं होतं आणि आता ते शिकून झाडांची छान काळजी घेणं सुरू होतं. दिवस कितीही धावपळीचा असला तरी बाळाच्या एका हसण्यात सगळा थकवा निघून जातो. थोडा वेळ बसली आणि लगेच कामाला वळले, कारण उद्या सासूबाईंना गावाला जायचे होते. सोबत न्यायला तिळगुळाच्या वड्या देखील करायच्या होत्या, म्हणून छान सॉफ्ट तिळगुळाच्या वड्या करून दिल्या. वड्या खूप सुंदर आणि सॉफ्ट झाल्या होत्या. घरची कामं, बाजार, बाळाचे छोटे क्षण आणि गोड तयारी असा साधा संपला सुंदर दिवस. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.